नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज आई ही कविता आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. घरात सर्वात उशिरा झोपणारी, घरात सर्वात उशिरा झोपणारी अन सकाळी सर्वात आधी उठणारी, अन सकाळी सर्वात आधी उठणारी ती फक्त आई, ती फक्त आई. आई स्वतःसाठी देवाजवळ काहीही मागत नाही. आई स्वतःसाठी देवाजवळ काहीही मागत नाही. देवाची पूजा करणारी, देवाला नमस्कार करून आपल्या कुटुंबियांसाठी सुख समृद्धी मागणारी, देवाची पूजा करणारी, देवाला नमस्कार करून आपल्या कुटुंबियांसाठी सुख समृद्धी मागणारी ती फक्त आई, ती फक्त आई. स्वतःची अन घरातली सर्व कामे आवरून, स्वतःची अन घरातली सर्व कामे आवरून आपल्याला झोपेतून उठवणारी, आपल्याला झोपेतून उठवणारी ती फक्त आई, ती फक्त आई. आंघोळीची तयारी करण्यापासून चहाचा कप तयार ठेवणारी, आंघोळीची तयारी करण्यापासून चहाचा कप तयार ठेवणारी ती फक्त आई, ती फक्त आई. कपडे प्रेस करून कोणता ड्रेस घालायचा हे सांगणारी, कपडे प्रेस करून कोणता ड्रेस घालायचा हे सांगणारी ती फक्त आई, ती फक्त आई. प्रत्येकाच्या आवडीनिवडी ओळखून नाश्ता आणि जेवण बनवणारी, प्रत्येकाच्या आवडीनिवडी ओळखून नाश्ता आणि जेवण बनवणारी ती फक्त आई, ती फक्त आई. जेवणाला उशीर झाला म्हणून हक्काने रागावणारी, जेवणाला उशीर झाला म्हणून हक्काने रागावणारी, जेवणाआधी हात धु असे सांगणारी, जेवणाआधी हात धु असे सांगणारी ती फक्त आई, ती फक्त आई. घरात सर्वांना जेवायला वाढणारी, घरात सर्वांना जेवायला वाढणारी, सर्वांचे जेवण झाल्यावर, सर्वांचे जेवण झाल्यावर शेवटी स्वतः जेवायला बसणारी, शेवटी स्वतः जेवायला बसणारी ती फक्त आई, ती फक्त आई.
घरातील सर्व भांडी झाडपूस करून, घरातील सर्व भांडी झाडपूस करून सर्वात शेवटी झोपणारी, सर्वात शेवटी झोपणारी ती फक्त आई, ती फक्त आई. रात्री पहाटे घरात कुणी आजारी पडले तर, रात्री पहाटे घरात कुणी आजारी पडले तर स्वतः फॅमिली डॉक्टर होणारी, स्वतः फॅमिली डॉक्टर होणारी ती फक्त आई, ती फक्त आई. सर्वांच्या मनातले ओळखणारी, सर्वांच्या मनातले ओळखणारी, प्रसंगी मनावर हळुवार फुंकर घालणारी, प्रसंगी मनावर हळुवार फुंकर घालणारी ती फक्त आई, ती फक्त आई. आयुष्यभर कुटुंबासाठी झिजणारी, आयुष्यभर कुटुंबासाठी झिजणारी, सर्वांवर प्रेम करणारी, सर्वांवर प्रेम करणारी ती फक्त आई, ती फक्त आई. अचानक आपले वडील गेले तरी, अचानक आपले वडील गेले तरी संपूर्ण कुटुंबाला सावरणारी, संपूर्ण कुटुंबाला सावरणारी ती फक्त आई, ती फक्त आई. स्वतःचे दुःख लपवून सर्वांसाठी, स्वतःचे दुःख लपवून सर्वांसाठी नेहमी हसत आणि आनंदी असणारी, नेहमी हसत आणि आनंदी असणारी ती फक्त आई, ती फक्त आई. शेवटच्या क्षणापर्यंत आई सर्वांसाठी काहीतरी करत असते. शेवटच्या क्षणापर्यंत आई सर्वांसाठी काहीतरी करत असते. जेव्हा ती आपल्यात नसते, जेव्हा ती आपल्यात नसते तेव्हा शिल्लक असतात, तेव्हा शिल्लक असतात फक्त आठवणी, फक्त आठवणी, फक्त आठवणी. धन्यवाद.